आपण जर बघितलं संजीवनी माची असेल किंवा आत्ता जी आपण पाहतोय आता इथं सुवेळा माचीमध्ये, म्हणजे प्रचंड मोठी ही त चिलखती तटबंदी आहे. म्हणजे साधारणतः त्याची जाडी जर बघितली ती दहा पंधरा फुटापेक्षा जास्त आहे आणि त्याची उंची जर बघितली तर चाळीस फुटापेक्षा पण जास्त आहे. तर अशी ही मजबूत अशी ही तटबंदीची निर्मिती करणारे छत्रपती शिवराय. आणि जेव्हा ह्या ह्या माचीचं बांधकाम पूर्ण झालं तेव्हा मोरोपंतांनी सांगितलं की महाराज एकदा अंतिम नजर टाकावी आणि महाराज इथे भल्या जगामध्ये असा दुसरा कोणता किल्ला नाही आहे, एकमेव असा राजगड, अभेद्य मजबूत स्वराज्याची पहिली राजधानी.
मध्ये
महाराजांनी सव्वीस वर्षाहून अधिक काळ ह्या ठिकाणी व्यतीत केला आणि नंतर जागा अपुरी पड पडायला लागल्याने प्रचंड धोका आहे, कारण आज सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्या धुक्याने पूर्ण हा परिसर व्यापला गेला आहे.
प्रचंड
पूर्ण अशी धुक्याची चादर पसरले. मधलं राजगडावरचं सर्वात मोठं हे नेडं आहे, निसर्ग निर्मित नेडं, आणि या नेड्यावरती आता आपण चाललो आहोत. अप्रतिम इथून व्ह्यू असतो. आज सकाळीपासून मुसळधार पाऊस पडत होता राजगडावरती आणि आज माझा जन्मदिन आहे आणि आज बळ्या पाठे इथे सर्व धारकऱ्यांच्या समवेत देवी पद्मावती मंदिरामध्ये माझा जन्मदिन साजरा झाला. माझं हे परमभाग्य आहे की दुर्गराज राजगड किल्ल्यावरती माझा आजचा जन्मदिन हा साजरा होते. आणि काल म्हणजे एकतीस मे आणि आज एक जून, दोन दिवस आपली राजगड ही अभ्यास मोहीम सुरू आहे. आणि आत्ता आपण सुवेळा माचीला चाललो आहोत, कारण बळ्यापाठी आपण जाणार होतो पण मुसळधार पाऊस पडत होता, त्या कारणाने आपल्याला जाता नाही आलं. बाकी आपण काल सर्व कव्हर केलं आहे. आता सुवेळा माचीला चाललो आहे आणि सुवेळा माचीलाच आपल्या ह्या सिरीजचा समारोप होणार आहे. मात्र राजगड किती वेळा जरी पाहिलं तरी सर्व संपूर्ण आयुष्य संपेल तरी राजगड पाहून होणार नाही. असा हा दुर्गराज आणि देव दुर्लभ हा राजगड. नक्की ही सिरीज लवकर लवकर आणण्याचा प्रयत्न करू. आता थेट आपण सुवेळा माचीवर भेटू. आणि हे आहे देवी पद्मावती देवीचं मंदिर.
खूप प्रचंड क्राऊड आहे आणि सुवेळा माचीला आपल्याला शूट करायला व्यत्यय येऊ शकतो, पण काही हरकत नाही. आता या पाऊसमय वातावरणामध्ये जसं आपल्याला शूट करता येतील तसं आपण करू. चला, सुवेळा माचीकडे चाललो आहे आणि दोन आपल्याला नवीन मित्र भेटले सह्याद्रीमध्ये आणि या हे दोन्ही पुण्यामधले आहेत, एक आशिष आणि युगांत. तेही आपल्याला या सुवेळा माचीला आता सोबत करणार आहेत. मित्रांनो चला मग,
चला.
आज प्रचंड गर्दी आणि प्रचंड धुका आहे. सुवेळा माचीवर चाललोय आपण, पण आपल्याला योग्य आता व्ह्यू मिळेल का नाही मिळेल याची शाश्वती आत्ता तरी मी सांगू शकत नाही आहे, पण जे मिळेल ते आपण शूट करू. आता बघू, राजगड कधी नाराज नाही करणार. हा हा जो व्ह्यू आहे धुक्याचा, हा जो लोट आहे धुक्याची जी चादर पसरले ते नक्की आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला व्ह्यू जो मिळेल. चला, आणि आजच्या या सिरीजचा समारोप आपण तिथेच करणार आहोत. चला, खूप प्रचंड प्रचंड धुकं आहे, कारण आज सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्या धुक्याने पूर्ण हा परिसर व्यापला गेला आहे. पूर्ण अशी धुक्याची चादर पसरले. बघू काय होतं आपल्याला, बुरुज किती दिसतंय व्यवस्थित. चला प्रत्यक्ष जाऊ तिकडे. सुवेळा माचीकडे जात असताना फायनली आपल्याला हनुमान मंदिर इथे दिसतंय. इकडे ह्या बाजूला आहे हनुमान मंदिर, पाहू शकता आपण. बजरंग बली की जय, जय हनुमान.
काय हनुमान मंदिराच्या इथून आल्यानंतर आपल्याला इकडे उजव्या बाजूला काळेश्वरी बुरुज आपल्याला लागतं आणि इथे सदर सुद्धा आहे. पूर्ण धुक्यामध्ये हरवले ही वाट आणि सुवेळा माचीकडे चाललोय. आता आधीमध्ये भीमाशंकरची आठवण होते. भीमाशंकरला पण श्रावण महिन्यामध्ये असंच जात असताना असंच एकदम धुक्यामय वातावरण असतं. आणि आता हा सुवेळा माचीवरती आपल्याला कसा व्ह्यू मिळेल याची काय आता आपण सांगू शकत नाही, आता बघू चला. आणि फायनली सुवेळ्या माचीचा चिलखती बुरुज आपल्या समोर आहे, पण धुक्यामध्ये पूर्ण आता तो दिसत नाहीये, आपण पाहू शकता. चिलखती बुरुज फायनली आपण चिलखती बुरुजावरती आलेलो आहोत. मजबूत बुलंद असा चिलखती बुरुज. आता ह्या चिलखती बुरुजाच्या उंच माथ्यावरून बरेचसे आपल्याला टेहळणी करता येईल.
त्यांना दिसलं की आलमगीराचा लवाजमा चाललाय आणि या ठिकाणची तोफ डागली गेली आणि तोफेचा गोळा जाऊन पडला डायरेक्ट छत्रपती आणि दरवाजा खड्ड्यात बांधलेला आहे. म्हणजे विचार करा की इथं दरवाजा आहे आणि इथं वरती खड्डा पूर्ण होतोय, वरती यायचं आणि दरवाजा लावायचा, दरवाजा आतून बाहेर लावतो, उघडताना असं उघडतो, असा लावायचा आणि वरच्या बाजूला जे छोटंसं बांधकाम दिसतं तिथले दगड उचलायचे आणि त्या खड्ड्यात भरायचे. पॅक झाला. सुवेळा सेपरेट, जो तुटलेला भाग आहे सेपरेट, किल्ला सेफ. हे तंत्र वापरण्यासाठी संजीवनीचे तीन भाग केले आणि सुवेळेचे दोन भाग केले. महाराज चालू झाला त्यावेळी त्या ठिकाणाहून एक तोफेचा गोळा आला आणि संताजी शिळीमकर छातीवरती याच ठिकाणी याच बुरुंजाच्या परिसरामध्ये छातीवरती गोळा झेलला आणि ते मरण. म्हणजे वीर वीरमरणाला. आता यांची एक काय म्हणतात ना, वेगळ गडावरती होत.
फायनली आपण चिलखती बुरुज पाहिल्यानंतर आता सुवेळा माचीकडे चाललो आहोत. अगदी चिलखती बुरुज पाहिलं की इथेच डायरेक्टली तिकडून चिलखती बुरुज पाहून आल्यानंतर उजव्या डाव्या बाजूला आपल्याला सुवेळा माचीकडे वाट जाते. पूर्ण अशी वाट आहे. चिलखती बुरुजावर प्रचंड क्राऊड होता. तिथे आपलेच एक मित्र जे सध्या राजगडाबद्दल खूप अभ्यास करतात, ते तिथे जे काही ट्रेकर्स मंडळ जे कोणी आले शिवभक्त त्यांना राजगडाची माहिती सांगत होते. चिलखती बुरुजावरून आल्यानंतर आपल्याला तिथे श्री गणरायाचं दर्शन होतं. चला, मजबूत असा चिलखती बुरुज बघा. या चिलखती बुरुजावरून सर्व परिसर आपल्याला निहालता येत होता. म्हणजे शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी या चिलखती बुरुजाचा महत्त्वाचा एक भाग होता. चिलखती बुरुज पाहिल्यानंतर आपण थोडं खाली आलो की या बाजूला आपल्याला सरळ वाट आपल्याला सुवेळा माचीकडे घेऊन जाईल आणि इकडेच डाव्या बाजूला एक उंचावरती अशी एक वाट आपल्याला हत्तीप्रस्थ म्हणजे एक नेडं, जे निसर्ग निर्मित नेडं आहे, हे असं म्हणतात की सह्याद्रीमधलं सर्वात मोठं हे राजगडावरचं नेडं आहे. अप्रतिम इथून व्ह्यू मिळतो आपल्याला पाहायला. चला मग एकदम थोडंसं जपून आपल्याला जावं लागेल आता. सह्याद्रीमधलं राजगडावरचं सर्वात मोठं हे नेडं आहे, निसर्ग निर्मित नेडं, आणि या नेड्यावरती आता आपण चाललो आहोत. अप्रतिम इथून व्ह्यू असतो. चला मग, पण इथून चालत असताना बी केअरफुल, कारण एकही चूक तुमच्या जीवावर बेतू शकते, म्हणून सावकाश व्यवस्थित चढा.
निसर्ग निर्मित नेडं किल्ले राजगडावरील, दुर्गराज राजगडावरील आणि सह्याद्रीमधलं सर्वात मोठं हे नेडं आहे आणि जागा इथं खूप अपुरी आहे, त्या कारणाने बी केअरफुल. पण इथून विहंगम असं दृश्य दिसतं, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या मित्राने आपल्या ह्या मोहिमेमध्ये आपल्याला योगदान दिलेलं आहे. सूरज म्हणून नाव आहे त्याचं. जय शिवराय मित्रा. जशी आपण संजीवनी माचीकडे आपण जशी चिलखती तटबंदी पाहिली, तशीच तटबंदी सुवेळा माचीकडे पण आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता आपण तटबंदी. आणि आपण आता अगदी थोड्याच वेळात आपण सुवेळा माचीच्या एंडपर्यंत पोहोचतोय. आणि सुवेळा माचीकडे जात असताना इथे पाहू शकता आपण हे शिवकालीन शौचकूप बघा, आपण पाहू शकता शिवकालीन शौचकूप बघा कशी व्यवस्था आहे. त्या तटबंदीवर जे सैनिक कोणी तर तैनात असतील ते त्यांच्यासाठी हे शौचकूप, शिवकालीन ही व्यवस्था.
पूर्ण ह्या मला आज या स्टिकने, ह्या काठीने मला एवढी सोबत दिली. या सह्याद्रीमध्ये ना तुम्हाला हातामध्ये तुमच्या एक काठी नक्कीच असावी, कारण तुम्हाला खूप तुमच्या पायांना सपोर्ट होतो. विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही दोन दोन तीन तीन दिवस चालता, कंटिन्यू चढ उतार करता, तेव्हा खूप याची गरज भासते. सो नेहमी सह्याद्रीमध्ये सोबत ठेवा आणि विशेष म्हणजे आधार एक होतो. आणि फायनली आपण सुवेळा माचीच्या या ठिकाणी आलेलो आहोत. सुवेळा माचीचे सर्वोच्च ही वरची ही मजबूत अशी तटबंद या ठिकाणी आपण आहोत. सुवेळा ही माचीला हे नाव देण्यात का आलं? ज्येष्ठ इतिहास संकलक श्री आप्पा परब यांनी त्यांच्या कथा पंचवीसशी याच्यामध्ये सुवेळा माचीबद्दल खूप चा भारी मस्त लिखाण केलेलं आहे. ते लिखाण असं की जेव्हा पूर्वेकडील माची बांधून झाली तेव्हा मोरोपंत यांनी छत्रपती शिवरायांना सांगितलं की या माचीवरती महाराज अंतिम नजर टाकावी. आणि मग महाराज पूर्वेकडची ही माची पाहायला आले. जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की संजीवनी माचीबद्दल जसं म्हणजे म- मोरोपंत असतील आणि आबाजी म्हणजे सोनोपंत डबीर यांचा अ, मुलगा आबाजी, हे दोघेजण म्हणजे अ, जणू काही विश्वकर्माचे मानसपुत्र आणि विश्वकर्माच्या रूपाने छत्रपती शिवराय. आणि असा काही अ, राजगडची निर्मिती करताना नकाशा आराखडे असे उभे केले की त्या ठिकाणी मोरोपंत आणि आबाजी यांनी त्यांच्या नकाशा आराखड्यामध्ये कुठेही त चिलखती तटबंदीचा उल्लेख आला नव्हता. पण छत्रपती शिवराय बंगळुरूला असताना बांधकामशास्त्र हे शिक्षण महाराजांनी घेतलं होतं आणि महाराजांची जी कल्पकता अशी होती की जगामध्ये पहिल्यांदा ही चिलखती तटबंदी, जी दुहेरी तटबंदी, म्हणजे आपण जर बघितलं संजीवनी माची असेल किंवा आत्ता जी आपण पाहतोय आता इथं सुवेळा माचीमध्ये, म्हणजे प्रचंड मोठी ही त चिलखती तटबंदी आहे. म्हणजे साधारणतः त्याची जाडी जर बघितली ती दहा पंधरा फुटापेक्षा जास्त आहे आणि त्याची उंची जर बघितली तर चाळीस फुटापेक्षा पण जास्त आहे. तर अशी ही मजबूत अशी ही तटबंदीची निर्मिती करणारे छत्रपती शिवराय. आणि जेव्हा ह्या ह्या माचीचं बांधकाम पूर्ण झालं तेव्हा मोरोपंतांनी सांगितलं की महाराज एकदा अंतिम नजर टाकावी आणि महाराज इथे भल्यापाठी असा एक मुहूर्त ठरला की भल्यापाठी आपण पूर्वेकडची माची पाहायला जाऊ. आणि मग बस जसं आपण ब्रह्ममुहूर्तावरती ती माचीचं बोलतो आणि ब्रह्ममुहूर्तावरती महाराज आले आणि जसं पाठेचा चार वगैरे वाजले, त्याच्यानंतर पक्ष्यांचा किलबिलाट आणि मग सुगंधी जसं एखादा जे वातावरण निर्माण निर्माण झालं ते महाराजांना एवढं भावलं की महाराजांच्या आयुष्यामधली सर्वात महत्त्वाची सुवेळ, म्हणजे महाराज स्वतः म्हणाले की माझ्या आयुष्यातला ही सगळ्यात महत्त्वाची वेळ आहे, ही सुवेळ आहे. आणि म्हणून महाराजांनी सांगितलं, पंत हो, आजपासून या माचीला सुवेळा माची हे नाव देण्यात यावं. आणि चिटणीस यांनी ताबडतोब ती नोंद केली आणि अशा प्रकारे आप्पा परब यांनी ही सांगितलेली ही कथा आणि म्हणून या सुवेळा माचीला सुवेळा ही माचीचं नाव देण्यात आलं. आणि जर तुम्हाला खरंच राजगड अभ्यास मोहीम करायची असेल आणि राजगड पूर्ण अभ्यासाचा असेल तर तुम्हाला ज्येष्ठ इतिहास संकलक श्री आप्पा परब यांनी लिहिलेली राजगडावरची पुस्तके, राजगड स्थल दर्शन आणि कथा पंचवीसशी, हे दोन पुस्तके जरी तुम्ही वाचली तर खऱ्या अर्थाने तुम्हाला राजगड समजेल आणि समजण्यास मदत होईल. आणि जगामध्ये जगामध्ये असा दुसरा कोणता किल्ला नाही आहे, एकमेव असा राजगड अभेद्य मजबूत स्वराज्याची पहिली राजधानी. महाराजांनी सव्वीस वर्षाहून अधिक काळ ह्या ठिकाणी व्यतीत केला आणि नंतर जागा अपुरी पड पडायला लागल्याने त्याच्यानंतर मग रायगडावरती स्वराज्याची राजधानी हलवण्यात आली. पण या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म, महाराणी सईबाई साहेब यांचं निधन आणि बऱ्याचशा इतिहासातले जे बरेचसे प्रसंग, म्हणजे सुभेदार तानाजी मालुसरे यांनी वेढासुद्धा गडाला पण सिंह गेला, म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, या घटना पण सर्व राजगडावर घडलेल्या आहेत. आणि म्हणून राजगड हे राजगड आहे आणि या राजगडाच्या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी तटबंदीला चिऱ्याला आपण एकदा माथा इथं टेकला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचं इथं सार्थक होईल. आणि माझा आजचा जन्मदिवस आहे एक जून आणि या एक जूनमध्ये एकतीस मे माझ्या पूर्ण टीमनी मला सोबत दिली आणि माझे सहकारी आणि माझा जन्मदिवस आज भल्या पाटे देवी पद्मावती मंदिरात सर्व धारकऱ्यांच्या समवेत साजरा झाला. ही माझ्या आयुष्यातली ही सुवेळ म्हणायला लागेल आणि या सुवेळाच्या ठिकाणी या सिरीजचा आपण समारोप करीत आहोत. ही राजगड पूर्ण सिरीज मी घेऊन येतोय रोहिदास ठोंबरे व्लॉगमध्ये.
ह्या सिरीजचा प्रत्येक पार्ट ना पार्ट प्रत्येक शिवभक्तांना आपण नक्की शेअर करावा आणि अशाच नवनवीन गडकिल्ले अभ्यास मोहिमेत आपण लवकरच भेटू. जय शिवराय, जय शंभूराजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. ओम नमो पार्वती पदे, हर हर महादेव, जय गडकोट, जय सह्याद्री.